नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे एसटी संपाबद्दलची, कारण एसटी संपावरून आता गोपीचंद पडळकर यांनी सरकारला इशारा दिलाय. आज उद्या वाट पाहू अन्यथा असं म्हणत त्यांनी मंत्रालयाला वेढा घालण्याचा इशारा दिल्याचं कळतंय. आता आमचा अंत पाहू नका असं देखील गोपीचंद पडळकर म्हणतायत. अन्यथा आम्हाला आक्रमक व्हावं लागेल. कॅबिनेट बैठकीवेळी आम्ही हा वेढा घालणार असल्याचा इशाराच गोपीचंद पडळकर यांनी एक प्रकारे सरकारला दिलाय. आताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी आणि ती म्हणजे एसटी संपावरून गोपीचंद पडळकर यांनी दिलेला हा इशारा, ज्यात त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय आज उद्या पाहू असं सातत्यानं सरकारकडून म्हटलं जात आहे. एकीकडे सुनावणी देखील पुढच्या महिन्यात आहे हायकोर्टात, पण त्याच दरम्यान आमचा आता अंत पाहू नका, आम्हाला अन्यथा आक्रमक व्हावं लागेल असा इशाराच त्यांनी दिलाय. बघूयात ते काय म्हणाले.
या सरकारची कॅबिनेट मीटिंग आहे. जर आज उद्या जर तोडगा सरकारनं नाही काढला तर गुरुवारी आपण त्या सगळ्या मंत्रालयाला आणि कॅबिनेट मंत्र्यांना बाहेर सोडायचं नाही, अशा पद्धतीचं आंदोलन आज आपण घोषित करतोय. त्यामुळं तुम्ही आमचा निर्णय आज आणि उद्याच लावा, नसेल तर परवा दिवशी गुरुवारी आम्ही सगळेजण मंत्रालयाला वेढा टाकणार आहे. ह्याची नोंद सरकारनं घ्यावी. सरकारला वाटत असेल ह्यांना आझाद मैदानावरती एकदा नेऊन कोंडलंय, कोंडवाड्यात कोंडल्यासारखं, हे कुठं जाते? पण सरकारनं असं काही समजायचं कारण नाही. आज उद्याची दिवस आम्ही वाट बघू, नसेल तर मंत्रालयाला आम्ही गराडा टाकायला महाराष्ट्रातले सगळे कर्मचारी तयार आहेत. आतले मंत्री आत राहतील आणि बाहेरचे बाहेर, बाहेरच्यांना आत जाता येणार नाही आणि आतल्याला बाहेर निघता येणार नाही.
दरम्यान एसटी संपामुळे संपकरी कर्मचाऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत आणि गेल्या कित्येक दिवसांपासून एसटी कर्मचारी संपावर आहेत, त्यांचे खाण्यापिण्याचे तर हाल होत आहेत आणि या परिस्थितीत देखील इथे माणुसकीचे चित्र पाहायला मिळत आहे संपाच्या काळातही. सोलापूरमधून अक्कलकोटमधल्या किनेवाडीतील एक वृद्ध सध्या मुंबईत अनवाणी दाखल झाले होते आणि त्यांनी एसटी संपकरी कर्मचाऱ्यांसाठी भाकऱ्या, भाजी, चटणी अशी जेवणाची सोय करण्याचा प्रयत्न केलाय. या जेवणासाठीच्या भाकऱ्या आता कडक झाल्यात. गेल्या 3 दिवसांपासून त्यांची ही सेवा सुरू आहे. एक रिपोर्ट.
एक वृद्ध आहेत, सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट तालुक्यातल्या किनेवाडी गावचे आहेत ते. ते एसटी कर्मचाऱ्यांसाठी भाकरी घेऊन आलेत. काय त्यांचं नेमकं म्हणणं आहे, का भाकरी घेऊन आलेत, काय नेमकी व्यथा आहे आपण जाणून घेऊया. बाबा, काय सांगाल तुम्ही, भाकरी घेऊन आलाय तुम्ही, कसं आलात, अनवाणी पायाने तुम्ही आलाय?
हा, भाकरी घेऊन आलो. नाही, आलेलं आहे साहेब. माझं गाव अक्कलकोट तालुका किणीवाडी. मी किणीवाडीचे शेतकरी आहे. ड्रायव्हर कंडक्टरचं काम मागणी असेल साहेब, त्याचा हाल बघून मी सहखर्चान किणीवाडीतनं सगळं भाकरी भाजी काशील चटणी भाकरी मी इथं येऊन त्याला द्यायसाठी आलेलं आहे साहेब. आजच्याला 3 दिवस झाले येऊन आम्ही बी त्याच्या सोबत आहे. त्याचं असेल काय असेल ते मागण्या पूर्ण व्हावं एवढंच आमचं विनंती.
तर आपण पाहत असाल, 3 दिवसापूर्वी प्रवास सुरू केला आहे. ह्या भाकऱ्या अतिशय कडक भाकऱ्या झालेल्या आहेत, पूर्ण शिळ्या भाकऱ्या झाल्यात, अतिशय कडक भाकऱ्या झाल्यात आणि या भाकऱ्या ते आपल्याला या सर्व एसटी कर्मचाऱ्यांना देणार आहेत.
गावी जरी एसटी कर्मचारी गेले त्यांच्या मुक्कामाला ते त्यांची सोय करत असतात. मात्र गेल्या 28 दिवसांपासून जो एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे त्या वेदनेने व्याकुळ होऊन ते स्वतः स्वखर्चाने मुंबईत आलेत. मात्र एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. काही कर्मचारी सुद्धा आपल्यासोबत बोलण्यासाठी. दादा, काय सांगाल तुम्ही?
हे बघा, आम्ही जे नोकरी करतो ना एसटी कर्मचारी, फक्त जे गावकरी असतात खेड्यापाड्यातले, आम्ही सकाळी बांधलेली भाकरी संध्याकाळपर्यंत भाजी राहत नाही, भाजी खराब होऊन जाते आणि मुक्काम तरी खेड्यापाड्यात पडतो. अशा वेळी हे जे शेतकरी आहेत यांच्यासारखे बरेच शेतकरी किंवा तिथले स्थानिकचे लोक आम्हाला भाजी आणि भाकरी आणून देतात आणि त्याच्यावरती आम्ही जेवण करून गाडीमध्ये झोपत असतो.
त्याच्यावरती तुम्ही जेवण करता आणि प्रवासाला सुरुवात करता. ताई, काय सांगाल तुम्ही? संपाची तारीख पुढची 20 तारीख दिलेली आहे. आता मोठं अंतर आहे, राजकीय बैठक होतात, निर्णय होत नाहीये. तुम्ही आंदोलनावर ठाम आहात का अजूनही?
20 तारीख काय हो, पुढचे 6 महिने जरी त्यांनी तारखावर तारखा देत गेले तरी 6 महिने या महाराष्ट्रातून एकही लाल परी रस्त्यावर आम्ही काढणार नाही. शेवटच्या क्षणापर्यंत आता आम्ही आर या पारच्या लढाईत आज उतरलेलो आहोत. आमची मागणी जर मान्य झाली नाही, या आझाद मैदानात किंवा आमच्या आगारात जिथं जिथं आम्ही बसलेलो असो तिथं तिथं आमचा जीवनाचा शेवट होईल, पण आम्ही मागणी आमची विलिनीकरणाची मान्य करून घेतल्याशिवाय आम्ही मैदान सोडणार नाही.
मैदान सोडणार नाही. काय सांगाल?
आज आत्तापर्यंत चाललेल्या संपामध्ये जे काही चालू आहे ते सगळं सरकारने त्याचा गांभीर्य लक्षात घेऊन लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढावा आणि कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा, एवढीच माझी अपेक्षा आहे.
काय सांगाल?
रावते साहेब, त्यानंतर ठाकरे साहेब मुख्यमंत्री यांची इच्छाशक्ती असली तर काहीही होणार. बस त्यांच्या इच्छाशक्तीवर अवलंबून आहे सर्व काही.
संदर्भातली बातमी.